म्हसवड सिध्दनाथ यात्रा भरण्यास सुरुवात. मनोरंजनाचे पाळणे आणि खाद्यपदार्थांच्या स्टॉल्सनी यात्रेला रंगत. म्हसवड शहराचं ग्रामदैवत व लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री सिद्धनाथ महाराज आणि माता जोगेश्वरी देवी यांच्या रथोत्सवानिमित्त म्हसवड नगरी यात्रेच्या उत्साहात न्हावून निघू लागली. एकवीस नोव्हेंबर हा यात्रेचा मुख्य दिवस असला तरी त्यापूर्वीच शहरातील यात्रा पटांगण परिसरावर भाविकांची गर्दी वाढू लागली. यात्रा भरण्यास सुरुवात झाली. यात्रेच्या मैदानात बाळगोपाळांसाठी उभारलेले मिकी माऊस, डिस्को डान्स, आकाशी पाळणे अशी विविध मनोरंजनाची साधनं विशेष आकर्षण ठरतात. रंगीबेरंगी लाईट्स, मोठमोठी झुले आणि उत्साहानं भरलेला मुलांचा जल्लोष यामुळे यात्रेचं वातावरण अधिकच रंगतदार बनलंय. यात्रा पटांगणात मिठाईचे स्टॉल, स्टेशनरी दुकानं, खेळणी, गृहोपयोगी साहित्य अशा विविध वस्तूंची दुकानं थाटण्यात आली. व्यवहाराला सुरुवात झाली. खान गल्लीतील सुरस चविष्ट पदार्थांनी खवय्यांची गर्दी उसळली. प्रवासी, भाविक आणि नागरिकांनी तुडुंब भरलेल्या या खान गल्लीत सतत वर्दळ सुरू आहे. यंदाच्या यात्रेचं संपूर्ण नयनरम्य दर्शन राजयोग न्यूज यांनी उलगडून दाखवलं. यात्रेतील रंगत, रोषणाई आणि भाविकांची उत्साहमय उपस्थिती यामुळे म्हसवड शहरात सणासुदीचा माहोल पसरलाय.